नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रानवेडी कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. शब्दार्थ: भाळली म्हणजे मोहित झाली. नाद म्हणजे छंद. पांगली म्हणजे पसरली. मोहर म्हणजे फुलोरा. टणटणी म्हणजे बारीक फुलांची वनस्पती. फुली म्हणजे नाकात घालायची चमकी. बुरांडी म्हणजे पिवळ्या फुलांचे झुडूप. पहाळी म्हणजे पावसाची सर. वाळली म्हणजे सुकली. चाई म्हणजे एका वेलीचे नाव. पानसाबरी म्हणजे निवडुंग. गडदीक म्हणजे डोंगरातील कपार. प्रश्नोत्तरे. प्रश्न पहिला, मुलगी कशावर भाळली आहे? उत्तर, मुलगी डोंगरावर भाळली आहे. प्रश्न दुसरा, लहान मुलगी कोठे उंदडली? उत्तर, लहान मुलगी सगळ्या रानात आनंदाने उंदडली. प्रश्न तिसरा, मुलीने कानामध्ये काय घातले आहे? उत्तर, मुलीने कानामध्ये रानगवताची फुले घातली आहे. प्रश्न चौथा, मुलीने नाकात चमकीसारखे काय घातले आहे? उत्तर, मुलीने नाकात चमकीसारखे टणटणीची फुलं घातली आहे. प्रश्न पाचवा, बुरांडीच्या फुलांचा रंग कसा असतो? उत्तर, बुरांडीच्या फुलांचा रंग पिवळा असतो. प्रश्न सहावा, मुलीचे तोंड का रंगले आहे? उत्तर, मुलीने पानसाबरीचं बोंड खाल्ल्याने तोंड रंगलं आहे. प्रश्न सातवा, मुलीने कशाचा नाच पाहिला? उत्तर, मुलीने मोराचा नाच पाहिला. प्रश्न आठवा, पावसाची सर येताच मुलगी कोठे लपली? उत्तर, पावसाची सर येताच मुलगी डोंगराच्या आडोशाला लपली. प्रश्न नववा, रानवेडी कवितेचे कवी कोण? उत्तर, रानवेडी कवितेचे कवी श्री तुकाराम धांडे हे आहेत. प्रश्न दहावा, बुरांडीच्या फुलांचा मुलीने काय उपयोग केला? उत्तर, बुरांडीची फुले मुलीने केसात माळली.